राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी आणि या बातमीने मनसेला मोठा धक्का बसलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावरती अतिशय जवळचा विश्वासू नेता पुन्हा एकदा मनसेला सोडचिठ्ठी देत ठाकरेंच्या सेनेत दाखल झालेला आहे. त्यामुळे मनसेलाही मोठा हा धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर ती मनसेसोबत महायुतीमधले जे घटक मोठे पक्ष आहेत, शिवसेना, धनुष्यबाण, एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी पार्टी आणि त्याचबरोबर ती महत्त्वाचा भारतीय जनता पक्ष, महायुतीमध्ये राज ठाकरे यांना जागा मिळाली नाही, कारण की अगोदरच आमच्या युतीमध्ये जागांची वाटाघाटी ही झालेली होती, असा खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी केला. यातच राज ठाकरेंनी तरीही बऱ्याच ठिकाणी आम्हाला साथ दिलेली आहे, तर आम्हीही त्यांना साथ देतोय अशी कबुली दिलेली आहे. मात्र एकीकडे राज ठाकरे यांचे सुपुत्र ज्या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत त्या ठिकाणी मात्र महायुती यांचा प्रचार करणं आमच्यासाठी बंधनकारक आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी इतरांसाठी पाठिंबा दिला घेतला, मात्र स्वतःच्या मुलालाच महायुतीने पाठिंबा दिला नाही. बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंना केवळ उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठीच भाजपने आपल्यासोबत ठेवल्याचा या ठिकाणी चर्चेचा विषय झाला आहे. यातच भारतीय जनता पक्षाला नाशिकमधून मोठा धक्का बसलेला आहे. आज नाशिक येथे उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आहे आणि या सभेत अशोक मर्तड यांच्यासह मनसेतील अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी ठाकरेंच्या समोर शिवबंधन हातात बांधलेले आहे. नाशिक विधानसभा मतदारसंघात मर्तड निवडणूक लढवत इच्छित होते, मात्र त्यांच्याऐवजी प्रसाद सानप ज्यांच्यावरती जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला त्यांना तिकीट दिलं होतं. विशेष म्हणजे सोळा नोव्हेंबरला राज ठाकरे यांची नाशिकमध्ये सातपूर आणि सिडको येथे जाहीर सभा आहे. यापूर्वीच त्यांनी आपली राज ठाकरे यांची साथ सोडत ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. कधी काळी नाशिकचा हा मनसेचा बालेकिल्ला मानला जायचा. मनसेचे महापौर राहिलेले या ठिकाणचे नेते यांनी आज ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केलेला आहे. मनसेची धडसोर वृत्ती आणि कोणाला पाठिंबा द्यायचा कोणाचा घ्यायचा याचाच ताळमेळ नसून आपण एकटे पडल्यासारखं होत आहोत. त्यापेक्षा भाजप कोणाचाच होऊ शकत नाही, आम्ही ठाकरेंना पाठिंबा देऊ शकत नाही, तर भविष्यात आमचा काय होणार असा खुलासा करत आज त्यांनी थेट ठाकरेंच्या सेनेत ठाकरी बरे म्हणून या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.